दशम हिंद केसरी बकासुर आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन गट पास झालेला आहे. सुट्टा निकाल घेतलेला आहे मुळशी केसरी या मैदानात आणि ही जोडी एक नंबर करणार आज, कारण बकासुर जिथे जिथे जातो तिथे तिथे एक नंबर हा करतोच आणि त्याला बैल पण तसाच आज आहे लखन आणि बकासुर हे समीकरण जुळलं की जी गुलाल हा मिळतोच, पण एक नंबर तर नक्कीच मिळतो, कारण या गाडीला एवढं स्पीड लागतं की आजपर्यंत कुठल्याच गाडीला एवढं स्पीड लागत नाही. पेडगावची एक नंबरच्या हिंद केसरी मैदानाची ही जोडी एक नंबर होती आणि नक्कीच आज बबलू चाचा चांगलीच गाडी चालवली, सुट्टा निकाल घेतलेला आहे. गाडीला एवढा फरक होता की बोलायलाच नको. असो, आपला बकासुर आणि लखन सुट्टा निकाल घेऊन गट पास केलेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे आणि सेमी तर नक्कीच काढणार आणि फायनलसाठी हा एक नंबरचा मानकरी मिळवणार आपला लाडका दशम हिंद केसरी बका. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज ज्याला म्हटलं जातं असा वायकरांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि बावधनकरांचा लक्षा आज मुळशी केसरीच्या मैदानात गट पास केलेला आहे आणि सुट्टाच गट पास केलेला आहे. आज ही गाडी नक्कीच गुलालामध्ये दिसेल, कारण दोन्ही बैलांना एवढं स्पीड लागलं, चांगलीच गाडी पळाली आज. नक्कीच आज सेमी कशा पद्धतीने लागतोय, सेमीमध्ये कुठले बैल टॉपची लागतात याच्यावरती सेमी असेल, पण असो पण गट हा सुट्टा काढलेला आहे एक जोडीने रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि बावधनकरांच्या लक्षाने. यांना सेमीसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि गाडी गुलालात राहणार असं वाटतंय, कारण जर दोन्ही खांदी पळणारे दोन्ही बैल आहेत आणि उजव्या खांदी जर रायफल खूप पळतो आणि ड्रायव्हर पण तेवढी चालाकच आहेत. बघूया नक्की गट तर पास केलाय, सेमीसाठी या दोघांना खूप खूप शुभेच्छा. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आणि बावीस अकरा पिस्टन हे गट पास झालेले आहे आणि ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच आज सनी ड्रायव्हर यांनी गाडी चालवलेली आहे आणि गाडीला एक चांगलं स्पीड लागलं आणि गट हा सुट्टाच काढलेला आहे. नक्कीच ही गाडी फायनलमध्ये राहणार आणि फायनलमध्ये सांगू शकत नाही की एक दोन तीन या नंबरातच उतरणार गाडी, कारण दोन्ही एवढ्या स्पीडचे बैल आहेत, ते दोघेही एकामेकाला पुरणारे बैल आहेत. कारण आपण तुम्ही मागे म्हणत होतो की सर्जाला बैल पुरत नाही, सर्जाला बैल पुरत नाही. नक्कीच हे पिस्टन हा बैल पुरणार आहे सर्जाला. नक्कीच सर्जा आणि पिस्टनची जोडी चांगलीच आज गटपास निघाले. सेमीसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना पण आणि ही गाडी गुलालात राहणे राहावी खूप इच्छा आहे, कारण सेमीला पुसेगावला हे दोघेही नव्हते गुलालात. नक्कीच आज गुलाल भेटावे जोडीला सर्जा आणि पिस्टन बावीस अकरा. खूप खूप साऱ्या शुभेच्छा सेमीसाठी या दोघांना पण.
फौजी ग्रुप बुलढाणा आणि जालन्याचा तेजा ही मुळशी केसरीमध्ये गट पास केलाय गाडीनं आणि सुट्टाच गट घेतलाय. आणि गाडीचे ड्रायव्हर होते विठ्ठल नाना बुतकर आपले. तुम्हाला माहिती आहे विठ्ठल नाना काय सप्तहिंद केसरीचा किताब आहे त्यांच्या नावावरती. आणि एक टॉपची जॅकी आहे त्या बैलगाडा क्षेत्रामध्ये, त्यांना एक कृष्ण म्हटलं जातं या बैलगाडा क्षेत्रात. आणि यांनी आज बब्या बुलढाणकरांची आणबान शान आणि तेजा ही गाडी पळवलेली आहे आणि या गाडीने निकाल हा सुट्टा घेतलेला आहे. नक्कीच आज तेजाला खूप स्पीड लागले तोंडाला, कारण तेजा हा नवीनच बैल आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये, जालन्यातून आलाय बैल इथे पळण्यासाठी पुण्यामध्ये. नक्कीच आज करेल का सेमी पास, गट तर पास सुट्टा घेतलेला आहे या जोडीने. खूप खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना पण, कारण रती महारथी या मैदानात आलेला आहे. मैदान एक टॉपचं मैदान आहे. बघूया तरी आपण बुलढाणकरांच्या आणबान शान बब्या आणि जालनाचा तेजा गट. सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर उर्फ बॉस आणि त्यांचाच घरचा वजीर, दोन्ही बैल सुंदर आणि वजीर ही घरचा साज पळालेला आहे. आणि आज गाडी चालवली सलगरी किंग आपला, त्याने गाडी चालवली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकराने. आज चांगलीच गाडी पळाली बरं का. नक्कीच आज सुंदर आणि वजीर ही गाडी गोलाल दिसणार, कारण सलगरी किंग जिथं जिथं जातो तिथं तिथं त्याला गुलालच भेटतो असं त्याच्या कपाळीच लिहिलेलं आहे त्या प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकर यांच्या. नक्कीच आज सुंदर आपला आहे, चांगल्या रीती गट पास केलाय आणि वजीर वजीरची पण तेवढी साथ मिळाली सुंदरला आपल्या. नक्कीच आज प्रशांत ड्रायव्हरने एक हात चालकी दाखवले आणि सुट्टा निकाल घेतला गटाला. नक्कीच सुंदर आणि आपला वजीर खूप खूप शुभेच्छा यांना सेमीला आणि गाडी आपली फायनलला राहावी सलगर किंगला एवढंच आव्हान आहे, कारण सुंदर आपला गुलालामध्ये असले की बरं वाटतं जरा. महान भारत केसरीचा किताब असणारा द्वारलीकरांचा हरण्या आणि भोंगा मुंबईचा बैल, दोन्ही मुंबईचे बैल आहेत आणि गाडीचे ड्रायव्हर होते विठ्ठल नाना भूतकर यांनी सुट्टा निकाल घेतलेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच आज विठ्ठल ड्रायव्हर यांनी दोन गाड्या चालवलेल्या आहेत, एक बाब्याची आणि आपल्या हरण्याची. नक्कीच या दोन्ही गाड्या सुट्ट्या काढ निकाल घेतलेला आहे. नक्कीच खूप खूप शुभेच्छा आपल्या भोंगा आणि हरण्याला. नक्कीच ही गाडी एक टॉपची गाडी आहे. तुम्हाला माहिती आहे पेडगावमध्ये एक मैदान झालेलं, त्या मैदानामध्ये सेमीसाठी बकासुर लखन शेजारी होता आणि भोंगा आणि हरण्याने चांगलीच टक्कर दिलेली तिथं, पण गटाला त्यांची सेमीला हार झाली. पण आज सुट्टा गट घेतला या जोडीने. खूप खूप साऱ्या शुभेच्छा भोंगा. सातारची आन बान शान सातारा एक्सप्रेस बलमा अक्षय शिवाजी मोरे यांचा आज गट पास केलेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपल्या बलमासोबत पळायला गजा फोर बाय फोर, गजाला तुम्हाला माहित आहे कसं स्पीड आहे आणि आपला सलगर किंगनेच गाडी चालवली. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकर हेच चालवतात आपल्या बलमाची गाडी, कारण कोणताही बैल असू दे फायनलला जर आपला बलमा असेल तर ते सलगरी किंगच गाडी चालवतात आपल्या बलमाची. नक्कीच आपला बलमा एक तोंडावर निकाल घेतला बलमाने आपला, सुट्टाच घेतलाय, पण तसं थोडं थोडंसं बैल घासाघाशी लागायला शेजारचा, पण शेवटी बलमा येतो, दोन्ही खांदी पळतो आणि त्याला हरिण म्हणतात. हरणासारखा त्याचा पळ आहे. आणि गजा फोर बाय फोर तुम्हाला माहित आहे, जाईल त्या मैदानात त्याला गुलाल हा नशिबा नशिबात असतोच. एक दोन नंबर हुलकावणी देतो, पण गुलाल हा फिक्स असतो त्या गजा फोर बाय फोरचा. नक्कीच बलमा आणि गजा फोर बाय फोर ही चांगली जोडी जमली आणि ही गाडी सेमीसाठी पात्र केली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकरांनी. खूप शुभ.